It's not a game, it's a rage thing.
नमस्कार मंडळी, मी योगेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rider_Yogi. माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला रील्स अपलोड होतात, त्याच व्हिडिओज मी जस्ट अपलोड करत असतो. तर आता रेग्युलर आपले व्लॉग्स येतील आणि ते सुद्धा मराठीमध्ये असतील. ते काय असेल ते माझ्या शब्दामध्ये असेल. संध्याकाळच्या टायमाला जस्ट मनात विचार आला की व्लॉग शूट करण्यासाठी आपण निघूयात. प्रयत्न करत राहिलो म्हणून आज इंस्टाग्रामवरती 66,000 फॉलोअर्स अचीव झाले आहेत आपल्याला. आज मी खूप दिवसांनी बीच साईड चाललो आहे. I don't know बीचपर्यंत जाईल की नाही जाईल, पण ट्राय करतो. सनसेट होण्याच्या अगोदर निदान मी बीचपर्यंत पोहोचलो पाहिजे. खूप दिवसांनी आलो इकडे यार. कन्स्ट्रक्शन चालू होतं ह्या साईडचं. कलम आणि राजवाडी वगैरे बीच जाण्यासाठी इकडून जातो. कलम बीचला जाण्यासाठी मी कॅश तर आणले नाही सोबत, तिथे कॅश हवी असते. ते नालासोपारा गाव आहे ह्या, पूर्ण गावाला आल्यासारखं फिलिंग आहे. फेवरेट प्लेस आहे माझा. बघा ना कसलं घर आहे समोर, एकदम पूर्ण ओपन जागा, टपरी छोटीशी, थोडंसं डेव्हलप असल्यासारखं. पूर्ण तर खेडेगाव नाही म्हणता येणार. भात पिकलाय, राईस. श्री स्वामी मठ Bhuigaon, left side. I think Bhuigaon main रस्ता लागू होता. इथून लेफ्ट, पुढे राईट. राईट. मी तर आज खूप वर्षानंतर इकडे आलोय, ॲटलिस्ट 2 ते 3 वर्ष नंतर आलोय. केळ्यांची बाग छोटूशीच आहे पण खूप छान वाटतंय. Also this side हा जो समोर दिसतो तोच आहे Bhuigaon beach. Finally पोचलो. असं शूट करतो. जरा उतरून तुम्हाला 360 व्ह्यू दाखवतो. हा आहे 360 व्ह्यू. खूप छान वाटतंय. आजूबाजूला खूप गर्द अशी झाडी वाटते मागच्या साईडून आणि असा सूर्यप्रकाश मागून, सोबत गाडी माझी. हा आहे Bhuigaon beach. ठीक आहे, एक साईडला पण त्या साईडला जाऊया. एक मिनिट, गाडी स्टार्ट करूया आणि तिकडे जाऊया. पूर्ण वाळू आहे. I think पुढे कपल उभे आहेत. इथं बघूया जरा शूट होतो का, शूट करूयात. एंड आहे इथे I think. इथून खाली उतरता येत आहे. जस्ट बाईक मागे पार्क करून खाली उतरून बघितलं, जास्त प्रमाणात वाळू तर नाही आहे ना, तरच गाडी खाली टाकायला. खूप दिवसांनी Bhuigaon बीचला आलोय, छान वाटतंय. संध्याकाळ झाले, 5 वाजून 19 मिनिटं झाले आहेत, सॉरी 59 मिनिटं आहेत, 6 वाजतात. आणि खूप थंड वारा सुटलाय. समोर बघा, कोणच नाही आहे इकडे, एक मोजकीच लोक बसलेत. आणि ही माझी गाडी. पूर्ण संध्याकाळ झाले, 6 वाजून ऑलमोस्ट 10 मिनटं होतात. ठीक आहे, आता घरी जायला हवं आहे. गाडी स्टार्ट केली आहे, निघतोय घरी जायला. खूप दिवसांनी इकडे आलो, मस्त वाटलं, एकदम चिल, शांत एकदम वातावरण, त्यामध्ये गार वारा. घरच्या दिशेने रिटर्न. खूप भटकंती झाली आपली, आता घरी निघतोय. खूप लोक इकडे शूटसाठी वगैरे येतात. तर आता जावं लागेल लवकर घरी यार. आता मी सरळ कलंबी साईड करून जातो. नशीब इकडे ट्रॅफिक नाही लागली इथे, नाहीतर इथं अटकण्याचे चान्सेस खूप असतात. 7:30 झालेत पण एवढा अंधार झालाय. इथून पण डिफिकल्टच आहे यार बाहेर पडणं. ग्रँड i10 आहे यार, 1.2 लिटर इंजिन, जो छोटा पॅकेट बडा धमाका आहे. झालं, कॅमेरा चालू केला की ट्रॅफिक लागली. इथे बौद्ध स्तूप आहे, राईट साईडला गेला, पूर्ण अंधार यार. इथे बुद्धांची मूर्ती आहे. व्हिडिओ कशी झाली, हा जो व्लॉग झालाय तो कसा झालाय, तुम्हाला आवडलं व्लॉग आवडलं तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. सायनिंग ऑफ, भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. Bye bye.